बाबा बाबा, काय आहे भाई, काय बनून राहिली आज? हम्म इथं तर मला सारे हळद धणे दिसू राहिले, सारा पसारा प ठेवल्यास पुढं. काय बनून राहिलीस? जेवायला बनून राहिलीस काय नेमकं? बोल ना.
का तुम्हाला काय खायचं?
मला वाटतं काहीतरी खावा म्हणून.
काय खावा वाटत?
त्या म्हणा देवा जेला वाटण दे समजा.
आज अंडा कढी केली आम्ही.
अंड्याकडे गेली.
हम्म अंडा कढी केली आणि मी अंडा कढी नाही खातोय.
मग त्या अंड्यामध्ये काय धणे टाकायचे काय तुला हे असे?
नाही हो, मसाला भाजायचा आहे.
मग हे काय?
मसाला नाही का द्यायचा का करून दीक्षाताईला?
हां हां.
तर त्याच्यासाठी काढलाय मसाला, काढलाय तर मसाला भाजायचा आहे.
हम्म. का म्हणलं काय धण्याची भाजी करून देते मला,
नाही
त्याच्यामुळे विचारलं होतं तुला, बाकी काही नाही. पण राग येतो तुला.
मग रागासारखं करायच लागला तसं नालायकपणा करतात बाय तुम्ही.
काय केलं रागासारखं? हां,
मग नाही तर काय तर रागासारखं करतातच तुम्ही.
जशी बहीण आली तसं एक दिवस खाडं नाही. अंड्याचं खळगूट, कुठं अंड्याची चटणी, बकराचं मटण.
होय भया, त्या कबूतर नेलाय बघ त्याने एक तिथून त्या पोराने, ते एका पोराने कबूतर नेले पाय तिथून असा पळत पळत गेलाय. ते खुलंच होतं काय मग तिथूनच नेलाय वाटतंय त्याने कबूतर. ते बघ खुलंच होतं. एक मिनिट, फोन कोणाचा आलाय दाखव मला, मला दाखवतो फोन कोणाचा आलाय दाखवा. कोणा बेवड्याचा आलाय दावा दावा बरं कोणाचा आहे मेसेज नाही ते, कोणातरी बेवड्याचा फोन आहे तुम्हाला.
मॅसेज येते हो.
नुसतं या माणसाने परेशान करून टाकले भावना बहिणो, काय सांगा तुम्हाला.
अरे बळच का रे, कधी मला फोन येते रे कोणाची बळच. हं.
हो
हे बघ इकडे बघ ना.
काय बघू तिकडे, तिकडे काय बघायचंय तरी तुमच्याकडे काय बघायचंय, काय बघायचंय?
अरे हं.
हे काय करतंय माहिती गेला, बेवड्या लोकांचे फोन येतात.
अरे कधी मी तो फोन पाहिले का?
मी दारू नाही पित आहे, समजलं ना?
हां, तर मी दारू पितो का?
नाही मग काय करतात, काय करतात तुम्ही?
काय केले मी? काय केलं सांग ना तू.
नाही करतात काय तुम्ही?
मी दमन बोलतो, दम मोठ्याने बोलू.
तर करतात काय तुम्ही?
काय केले मी सांग बरं?
अहो तुमच्यामुळे तर माझी जिंदगी बरबाद झाली ना, झुरायला लागले ना मी, झुरून झुरून मरायला लागले ना. तुम्ही सगळा सत्यानाश केला ना माझ्या जीवनाचा. हा चांगला नवरा भेटला असता एखादा चांगला डॉक्टर बिक्टर तर त्याची मग काय जिंदगी असती. आणि हे पा बेवडा पार्टी रोज म्हणते व्यक्तीला दारू नको पिऊ, दारू नको पिऊ, तरी पण दारू पिऊन येतोय. म्हणजे मला हे समजत नाही याचा अति प्रमाणाच्या बाहेर याचं हे झालंय.
अरे मला हे समजत नाही की मी कधी दारू पिलोय.
हा नाही मी पिते तिथे जाऊन देशी रोडला जाऊन दारू.
तुला म्हणलं नाही प्याना म्हणून दारू, तर मी पितो मग आता?
नाही मीच पिते ना, तुम्ही नाही पित, मी पिते म्हणून मला सगळीकडे दारू प्यायले दिसते.
अरे काहीतरी खरं बोललं पाहिजे.
पण मी तुम्हाला काय म्हणलेलं आहे एकदा की मला फाडकी द्या, तर तुम्ही मला फाडकी द्यायची. कशाला तुम्ही उगा विनाकारण कशाला ठेवायला लागला तिथं? हा
ठीक आहे, फाडकी पाहिजे तुला?
या माणसाला थोडी पण हे नाही भावांना बहिण, तुम्हाला काय सांगू.
फाडकी पाहिजे तुला? फाडकी पाहिजे ना?
हम्म
घेऊ.
अंड्याचं खळगुट केलं बरं का मी, पण मला काय होतंय माहिती का, ते अंड्याचं खळगुट मी खात नाही बरं का भावांना बहिण. अशी गोष्ट झाली. सगळं बाजूला दिसते का नाही, सगळं जवळ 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 असं झालंय. तर ते अंड्याचं खळगुट म्हणलं ना तर मला लई कंटाळा येतो. मग आता माझ्यासाठी डाळ टाकली. दाजी तुला भाकर द्यायची? हा का नंतर खांड द्यायची का भाकर द्यायची का सांगा लवकर. हा
नाही बाबा, नाही मला.
भूक कशी लागन? दारू ढसल्यापासून भूक नसती लागत.
अरे कोण धोटेदार बस काय म्हणतीस काय? जाऊन ते
व्हिडिओ चालू आहे ना.
बस का म्हणते?
ऊ चूल पहिलं चांगली होती, मी तिकडून बसत होते बरं का. मी नीटनाटकी चूल केलती.
अरे थोडी खडी टाकली मी खाली, खडी कोण टाकली माहिती आहे का?
हा कशाला टाकायची गरज नाहीये काही.
आता झोपून होतो पहिलं.
काय होत होतं आता तिला बसू वाट ना, मरणाचं धुपन चालय खपाखप डोळ्यामध्ये. काय केलं काय माहिती चुलीला, एवढी चांगली चूल होती तुम्हाला काय सांगू. तिकडून पुरा स्वयंपाक करत होते मी त्या चुलीवर, पुरा स्वयंपाक. तसं थोडं पण डोळ्यात ते पाणी ना असं म्हणजे नव्हतं निघत थोडं पण.
अरे ते अरे अर्धी जबी होती खाली, तिला वर केले. बाकी काय केलं?
माणसाला आलं तरच केलं पाहिजे. तर मी लहानपणी काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते. मी श्रावण महिना धरायचे बरं का, मला खूप आवडायचं श्रावण महिना धरायला. आणि घरचे धरू देत नव्हते.
आई ओरडायची, म्हणायची धरू नको, कशाला धरतीस. मग मी धरले नाही श्रावण महिना. तर काय करायची मी अशी डाळ करायची बघा माझ्यासाठी. म्हणजे त्यांना ते मटण कर त्यांना मटण करायचे. मटण हे सगळं करून पण मी माझ्यासाठी वेगळी भाजी करायची. तर त्याच्यामध्ये पण महिमा एवढी आरडायची, म्हणायची डबल डबल करती, डबल डबल करती, लय चिडायची महिमा, म्हणायची करायचं नाही डबल डबल. आता श्रावण महिना धरल्यावर माणूस मटण खातोय का सांगा बरं? उपास तापास असल्यावर माणूस मटण खातोय. तर महिमा म्हणायची की कशाला धरती उपास आणि डबल डबल करावं लागत आहे, असं झालं आणि तसं झालं, म्हणायची चक्रा येते आणि तुला मटण खाजाय. तर मी म्हणायचे नाही, मी उपास करून पण मी सगळं काम करायचे, भावना बिवणं सगळं उपास करून पण यायचे स्वयंपाक मामायचे घरचे यायचे, तिचे मायबाप यायचे, तिची बहीण यायची, तिचा भाऊ यायचा, आणि मग मी करीत बसायचे स्वयंपाक. स्वयंपाक करून पण मला शिवीगाळ भेटत होती, काय सांगू तुम्हाला. तर मी अशी डाळ करायची. तर मग माई ही सुद्धा डाळ नव्हती करत, मी म्हणायची डाळ नाही करायची, डाळ उडत अशी म्हणायची. मी तसे मला लहानपणापासून आहे ना ना मायबापाचं प्रेम भेटलेलं आहे ना कोणाचं प्रेम, खरी गोष्ट सांग. तर आता मस्तपैकी अशी डाळ केली बरं का आपण कोरडी छानपैकी. तुम्ही करतात का नाही अशी तव्यातली डाळ मला सांगा. पाणी टाकले आहे बघा, आता हे शिजत होती छानपैकी मस्त. मी अशीच करते बघा. मी अंड्याचं खळगुट केलं ना तर मी नाही खाते अंड्याचं खळगुट, मला नाही आवडत. म्हणून मी अशी माझ्यासाठी एक एक तर मुगाची डाळ, नाही तर मसुराची डाळ, नाही तर मग मटकीची डाळ अशी करते डाळ. तुम्ही करतात का नाही? याला म्हणतात तवा डाळ, तवा फ्राय डाळ याला असं म्हणतात. तर मला तुम्हाला सांगायचं होतं काय माहिती आहे का की हा मी मग उपास धरायची ना, काय व्हायचं माहिती आहे का, आमच्या घरामध्ये सापच पडायचे, अशी सापाची येटाळी, अशी अशी येटाळा करून बसलेला साप, आणि अशी साप सापाची येटाळी पडायची माहिती आहे का. आणि एक बार तर माझा भाऊ जे उमेश आहे का नाही आपला, उमेश लहान होता, सव्वा महिन्याचाच होता, मला उपास होता श्रावण महिना. आणि याईनी मटण आणलेलं होतं घरात बरं का, कारण की आता लहान म्हणजे ते लहान लेकरू बाळातीन घरामध्ये म्हणलं तिला वशाट बशाट पाहिजेच ना खायला, आहे की नाही. तर मी मग आपला उपास धरलेला होता. आणि मग काय केलं माहिती का, ते मटणाची भाजी केली. मटणाची भाजी केली, त्या मटणाच्या भाजीमध्ये मी त्यांना मटणाची भाजी केली, सोमवार होता, आणि मला डाळ केली. त्या डाळीमध्ये पळी घातली कोणीतरी, मला माहीत नव्हतं कोणी घातली. आणि उमेदचा असा झोका बांधलेला होता. तर त्या काय झालं माहिती का, वरून सापाचा हे पडला एवढा मोठा आळा. मी काय केलं माहिती का, मला भाकर खायची तर पोरगं रडायला, म्हणजे उमेश रडायला होता, लहान होता, रडायला लागला. म्हणून मी काय केलं, भाकर अशी उपास सोडायचा होता मला, सोमवार होता, लहान होते मी, काय लय मोठी नव्हती, सातवीला होती. आणि मी असा दा ताट घेतलं, त्याच्यामध्ये अशी डाळ टाकली आणि मला असा असा घालायचा तोंडात, तर लगेच उमेश रडायला लागला. तर मग मी म्हणली त्याला घे आधी पहिलं, त्याला इकडं आण, मी भाकर खात होते. मग मी इथे तसंच ठेवून दिलं आणि गेले घ्यायला. त्याला घेतलं मी याच्यातून झोक्यातून, पहिले कसे झोके असे साड्याचे झोके, त्या झोक्यात त्या साडीतून त्याला काढलं नुसतं असंच काढलं, असं वरून लगेच येटाळा पडला सापाचा एवढा गोल गोल लगेच. एवढी आरडले होते मी जोरात जोरात, तुम्हाला काय सांगू लय. आणि मग मी मलाच हाणायची, मला म्हणजे तुझ्यामुळेच झाले का म्हणून त्याचा उपास धरलेत म्हणून. बघा आता ऐका ना सोंग, अशी सोंग आहे बघा, ही अशी गत आहे. तर मग मी उपासानंतर सोडून दिली, नाही धरली मग. आता मी प्युअर नास्तिक आहे, एकदम फुल नास्तिक आहे मी, आस्तिक नाही आहे आता, नास्तिक. टाका मग एक एक कमेंट, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. लव्ह you सगळ्यांना. खरंच.